जय हिंद, नमस्कार मित्र हो. Nature Ramblers मी विद्याधर रायरीकर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भारतीय स्वातंत्र्याचं खऱ्या अर्थाने अधिष्ठान असलेल्या शिवतीर्थ रायगडाची माहिती आपण घेतोय, याचा मला स्वतःला विशेष आनंद होतोय. मी आपल्याला सांगितलेलं होतं की शिवपूर्वकालीन रायगडाचा इतिहास आपण पाहतो आहोत आणि त्याच्यामध्ये 1624 पर्यंतचा इतिहास आपण पाहिला होता आणि आज आपण त्याच्या पुढचा इतिहास पाहणार आहोत. तर 1624 पासून रायरीवरती निजामशाहीचा अंमल प्रस्थापित झालेला होता आणि रायगड निजामशाहीच्या वर्चस्वाखाली होता. 1628 फेब्रुवारी मार्चच्या सुमारास निजामशाहीचा एक सरदार, कोकण प्रांतातला सरदार, त्याचं नाव आहे हबस खान, त्यांनी रोहिड खोऱ्याचे दोन मातब्बर देशमुख, एक खोपडे देशमुख आणि दुसरे जेधे देशमुख यांना एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांनी त्या पत्रात म्हटलेलं आहे की आम्ही इथून दाभोळ आदिलशाहीकडून हस्तगत करण्याकरता म्हणजे जिंकून घेण्याकरता जात आहोत, तर तुम्ही देखील आम्हाला सामील व्हा. आणि हे सांगण्याचं कारण असं की आदिलशाही आणि निजामशाही यांच्यामध्ये जो सत्ता संघर्ष चाललेला होता तो दिवसेंदिवस प्रबळ होत होता, उफाळून येत होता. आणि मग 1628 ते 1636 हा कालखंड रायगडाच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि पुढे काय झालं नेमकं, तर आता आपण थेट त्या विषयाकडे जाऊयात की 1636 मध्ये मुघल सम्राट अकबर याची जी सुप्त इच्छा होती ती पूर्ण करण्याकरता, आणि ती इच्छा म्हणजे पूर्ण दख्खन प्रांत जिंकून घेऊन पूर्ण दख्खन मुघल सल्तनतीच्या टाचेखाली आणायची ही त्याची महत्वाकांक्षा होती. त्याची ही महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तत्कालीन मुघल बादशाह शहाजहान यांनी एक फार मोठी मोहीम दख्खनवर काढली आणि त्याच वेळेला या संधीचा फायदा घेत विजापूरच्या आदिलशाहीनी म्हणजेच विजापूरच्या मोहम्मद आदिलशहानी शहाजहानशी हात मिळवणी केली आणि या दोन्ही शाह्या एक वटून निजामशाहीवर चालून आल्या निजामशाही बुडवण्यासाठी. यावेळेला निजामशाही वाचवण्यासाठी महाराज शहाजीराजे भोसले जीवाचा आकांत करीत होते, परंतु या दोन्ही शाह्यांच्या सामर्थ्यापुढे निजामशाहीचं सामर्थ्य तोकडं पडलं. शहाजी महाराजांचा प्रतिकार कमी पडला आणि 1636 मध्ये निजामशाही बुडाली. म्हणजे आदिलशाही आणि मोघल यांनी निजामशाही पूर्ण परास्त केली, ती बुडवली. आणि 6 मे 1636 रोजी एक तह आदिलशाही आणि मोगल म्हणजे शहाजहान यांच्यामध्ये झाला आणि त्यामध्ये असं ठरलं की आदिलशहानी, विजापूरच्या आदिलशहानी 20 लक्ष होन किंवा 80 लाख रुपये मोगलांना म्हणजे शहाजहानला द्यायचे आणि त्याच्या बदल्यामध्ये निजामशाही कोकण जे होतं ते निजामशाही कोकण आदिलशहाच्या ताब्यात देण्यात येईल. अशा प्रकारे या तहाद्वारे निजामशाही कोकण आदिलशहाच्या ताब्यात आलं आणि साहजिकच रायगडावरती आता आदिलशाहीचा अंमल प्रस्थापित झाला. आणि आता इथून पुढे आपण जी वाटचाल करणार आहोत ती शिवाजी महाराजांचा जो उदय झाला आणि त्याद्वारे रायगडाचा नेमका काय इतिहास घडला ते आपण पाहणार आहोत. तो इतिहास आपण पुढील भागामध्ये पाहू. तोपर्यंत आपण आम्हाला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. पुनश्च एक वार आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, नमस्कार.